नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे व्लॉगमध्ये. तर आजचा तुमचा दिवस खूप चांगला जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा देव लवकरात लवकर पूर्ण करो. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, मी व्हिडिओजला किंवा लाईव्हला जाताना मी अगदी 5-10 मिनटामध्ये रेडी कसं होते, मी माझा makeup कसा करते, तर त्याचं मी पूर्ण रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी फेस वॉश करून आलती आणि आता इकडे मी मॉइश्चरायझर अप्लाय करते. सगळ्यात आधी मोस्ट इम्पॉर्टंट, ऋतू कुठलाही असू द्या पण मॉइश्चरायझर यूज करायचं. तर आता इकडे मी मॉइश्चरायझर यूज करते, तर मी इकडं पाऊंड्सचं वापरते. तर व्यवस्थितपणे मी मॉइश्चरायझर आधी स्किनवर अप्लाय करून घेते, फेसवरती अप्लाय करून घेते, कारण मॉइश्चरायझर असेल तरच तुमची चेहऱ्याची त्वचा हेल्दी आणि मस्त मऊसूद राहते. तर त्यानंतर ना मोस्ट इम्पॉर्टंट आहे सनस्क्रीन. मॉइश्चरायझरसारखंच आहे, ऋतू कुठलाही असू द्या सनस्क्रीन वापरा. SPF 50वाले सनस्क्रीन मार्केटमध्ये भरपूर आहेत, तुम्हाला जे कोणतं सूट होतं ते तुम्ही सनस्क्रीन वापरत जा. तर हे माझं सनस्क्रीन हे डॉक्टरच्या सल्ल्याने घेतलेलं आहे, थोडे स्किन प्रॉब्लेम असल्यामुळे मला. तर आता इकडे पंख्याला थोडंसं थांबून व्यवस्थित सनस्क्रीन चेहऱ्यावरती लावून घेतलं आहे. सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे, आपण किचनमध्ये पण असलो तरीही सनस्क्रीन लावायचं आहे. तर आता त्यानंतर मी लावत आहे हे मिसेस फेसेस कॅनडाचं स्ट्रोक क्रीम आहे. आता चेहरा तर सुंदर दिसला पाहिजे, चेहरा चमकला पाहिजे, व्हिडिओ जर बनवायचे आहेत तर आता फरक बघा नंतर ना. तर अगदी हे फेअर अँड लवली तुम्ही कसं यूज करता तसं घ्यायचं आहे. तर आता माझं हे ब्लॅक टोन आहे, म्हणजे माझा चेहरा साधारणपणे म्हणजे मी काळी सावळी आहे, जास्त गोरीही नाही जास्त काळीही नाही. तर हे माझ्या चेहऱ्याला व्यवस्थित मॅच होतं. तर हे गोल्डचं आहे आणि जे खूप असे गोरे आहेत त्यांच्यासाठी सिल्वरचं पण असतं. फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन भरपूर म्हणजे आपले ऑनलाईन शॉपिंगचे ॲप आहेत तिथं उपलब्ध आहेत. तर बघू शकता तुम्ही चेहऱ्यात लगेच फरक कसा जाणवतो. तर मग सुंदर व्हिडिओ बनवायचे असेल तर चेहराही चमकला पाहिजे ना, तर त्यासाठी मी फाउंडेशन वगैरे काही यूज नाही करत, पण मी हे स्ट्रोक क्रीम जे आहे ते यूज करते. मिसेस कॅनडाचं जे फेसचं आहे ते इझिली अवेलेबल आहे, तुम्ही कुठेही सर्च करा मिळतं. तर हे असं मी व्यवस्थित लावून घेते. तुम्ही हे आपलं काय म्हणतात फाउंडेशन लावतात ना, तर त्यामध्ये मिक्स करून जरी लावलं तरी ते चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय होतं. त्यानंतर मी लावते थोडीशी पावडर. इकडे मी माझ्या हाताचाच किंवा हातांच्या बोटांचा उपयोग करते, कसली पावडरची गादी किंवा ब्युटी ब्लँडर घेतलेलं नाही. अतिशय आपलं साधेपणे काय म्हणतात सिम्पल बट स्वीट अशा प्रकारे मी तयार होत असते.
आणि बघू शकता तुम्ही आता चेहऱ्यावर वेगळाच ग्लो आहे, चेहरा माझा चमकतोय कारण आपण स्ट्रोब क्रीम अप्लाय केलेली आहे. आणि आता त्यानंतर ना राहिलं काय तर आयब्रो. तर माझे आयब्रो खूप जाडसर आहेत, आयब्रो करायचे राहिलेले आहेत, पण व्यवस्थित दिसावे म्हणून मी इकडे आयब्रो पेन्सिलचा वापर करते. तर अगदी तुम्ही ब्राऊन शेड जरी वापरले तरी एकदम नॅचरल दिसतात. तर माझा पण इकडे ब्राऊन शेड आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि लास्ट म्हणजे लिपस्टिक. तर मला लिपस्टिक लावल्याशिवाय माझा makeup तर पूर्ण होत नाही. तर तुमचा पण होतो की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर मी इकडं डार्क रेड कलरची लिपस्टिक अप्लाय करते आहे, कारण माझा येलो कलरच्या ड्रेसवर रेड कलरची लिपस्टिक मस्त जाईल. तर तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही लिपस्टिक यूज करू शकतात. आणि त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकली. तर इकडे टिकली लावून घेते आहे मी. तर अशा प्रकारे तर अगदी साध्या आणि सरळ पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे की मी व्हिडिओसाठी किंवा लाईव्हसाठी कशी शूट करते. जर खूपच असं रिच्युअल व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा पारंपरिक पद्धतीने साडी वगैरे असे बनवायचे आहेत तर त्याचा पण मी लुक तुमच्यावर लवकर शेअर करेल की त्याच्यामध्ये मी कशी तयार होते. आता हे साधे आपले डायलॉगचे वगैरे व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा लाईव्हला बसायचं आहे मला, तर त्यावेळेस मी अशी तयार होत असते. नंतर व्यवस्थित आता तुम्हाला जी हेअरस्टाईल आवडते तर ही मला खूप जास्त आवडते, वन ऑफ the best, साधी साधी सरळ सोपी आणि मराठमोळी हेअरस्टाईल आपली. तर इकडे मी छानपैकी तयार झालेली आहे बघा. तर केस अगदी व्यवस्थित मी वॉश वगैरे करून घेतलेले. आणि बघा, तर तुम्हाला कसा वाटला आजचा लुक नक्की कमेंट करून सांगा बरं का. मी अतिशय कमी प्रमाणात makeup चा यूज करते. तर मी रेडी आहे व्हिडिओज बनायला आणि तुम्ही रेडी आहेत का माझे सगळे कॉमेडी व्हिडिओज पाहायला? तर कशी दिसते नक्कीच सांगा. आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांनी काळजी घ्या. बाय सगळ्यांना.